नमस्कार, अनुपमा स्वादिष्ट पाककृतीमध्ये आपलं परत एकदा स्वागत. आज आपण करूया बेसनचा दुधी भोपळा वगैरे घालून चिला किंवा पुडला. खूप हेल्दी रेसिपी आहे ही सुद्धा, मुलांच्या आवडीचीच आहे. पण मुलं जे दुधी भोपळा खात नसतील तर आपण अशा प्रकारे त्यांना त्याच्यातून ॲड करून देऊ शकतो. त्याचे हेल्थ बेनिफिट्स तर सगळ्यांना माहितीच आहे. त्यासाठी मी इथे एक वाटी besan घेतलं आहे, एक लहान टोमॅटो बारीक चिरून, एक लहान कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि छोटासा तुकडा दुधी किसून अगदी बारीक किसलेला आहे, सो that तो व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स होऊन जाईल. तसेच besan आहे म्हणून मी इथे ओवा घेतला आहे डायजेशनसाठी आणि आलं देखील घेतलं आहे. एक चमचा मिरचीची पेस्ट घेतली आहे, थोडं मीठ, हळद, धणे जिरे पूड आणि किंचित सोडा आणि कोथिंबीर. तर मग आता करूया आपण रेसिपीला सुरुवात. आता मी ह्यात सर्वप्रथम besan घालून घेते आहे, हळद घालते त्याच्यात. besan असं जरा नीट कोरडं करून घेऊया आधीच. त्याच्यामध्ये कांदा घालते, टोमॅटो, दुधी भोपळ्याचा किस घातला इथे. ह्या सगळ्यांमध्ये थोडं पाणी असतंच, त्यामुळे हे सगळं घातल्यानंतर आपण लागेल तसं याच्यात पाणी घालून त्याचं बॅटर बनवायचं आहे. आहे तो जरा क्रश करून घालते मी. तसेच हिरव्या मिरचीची पेस्ट आहे ही, मीठ घालते इथे आणि आलं किसून घेतलेलं होतं ते आलंही इथे घालते. आता याच्यात लागेल तसं पाणी घालून याचं स्मूथ बॅटर बनवून घेऊया. मी इथे अर्धी वाटी पाणी घातलं आहे सध्या, लागेल तर आपण अजून परत थोडंसं घालू शकतो. आता हा किंवा besan टोमॅटो ऑमलेट हे जे आहे किंवा पुडला अजून सॉफ्ट आणि हलका जाळीदार बनवण्यासाठी आपण ह्याच्यात थोडा सोडा पण घालणार आहोत आणि मी थोडीशी फोडणी घालते ह्याच्यात, सो that चटणी असेल तरी चांगलं किंवा बिना चटणीचंही हे तुम्ही टोमॅटो ऑमलेट टिफिनसाठी किंवा लंचसाठी असंही देऊ शकता.
तर मी इथे थोडासा तडका ठेवला आहे आणि अगदी एक चमचा इथे मी तेल घातलं आहे फोडणीसाठी. तर आपण तोपर्यंत सोडा घालूया आणि इथे मी थोडे मोहरी आणि जिरे यांची फोडणी घालतीये. थोडे जिरे पावडर घातली आहे आणि थोडीशी हळद. आणि ही फोडणी आता आपण ह्या बॅटरवर घालूया. त्याच्यामुळे हे हलकं होऊन जाईल जरा. याच्यात कोथिंबीरही आता घालायची आहे. थोडंसं अजून पातळ करेन मी बॅटर, जेणेकरून आपल्याला छान चिले, besan chilla किंवा टोमॅटो ऑमलेट हे बनवता येईल. तर हे बॅटर आता रेडी झालं आहे. मी आता इथे असं छान हे ग्रीस करून घेऊ. त्याच्यावर कव्हर ठेवते. पहा, सोडा थोडा घातला आहे त्यामुळे याला खूप छान अशी जाळी फुटली आहे, हलकं झालं आहे ते. ह्याच्यात अजूनही रोज वेगवेगळा फ्लेवर देण्यासाठी आपण इतरही भाज्या बारीक चिरून किंवा किसून अशा वापरू शकतो. असं छान besan ऑमलेट किंवा besan chilla रेडी आहे. परफेक्ट पोटभरीचा असा. जास्ती तिखट करून तुम्ही पोळीसोबतही रोल करून मुलांना डब्यात देऊ शकता किंवा जर असंच खायचं असेल तर असंही तुम्ही एन्जॉय करू शकता, कारण आपण बेसनच्या बरोबरीने भाज्या पण याच्यात वापरल्या आहेत. झटपट होणारा आणि टेस्टी असा हा healthybreakfast.
पटापट होतात हे चिल्ले आणि जाळी पण किती छान फुटली आहे हे बघू शकता आपण. अगदी चिमूटभरच सोडा वापरला मी इथे. अगदी अर्धा मिनिट, अर्धा ते एक मिनिट आपण झाकण केलं तरी चालतं. मी खूप कमी तेल वापरते इथे. या प्रमाणात पाच ते सहा हे असे besan सहा मस्त besanchilla किंवा बेसनाचं धिरडं घावण असं हे रेडी आहे. besanchilla किंवा tomato omelette, besan tomato omelette ready आहे.